अजितदादा आमचे कॅप्टन, त्यांनी शस्त्र खाली ठेवणं योग्य नाही, अजित पवारांच्या त्या वक्तव्यावर भुजबळांची प्रतिक्रिया. बारामतीला एकदा माझ्याशिवाय दुसरा आमदार मिळायला हवा. दुसरा आमदार आला की माझी किंमत कळेल. मीही आता 65 वर्षांचा झालोय, न मागता विकास कामं होत आहेत, तरीसुद्धा बारामतीकर वेगळा विचार करतात, अशी खंत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी व्यक्त केली. अजित पवारांच्या वक्तव्यानंतर ते बारामतीमधून निवडणूक लढणार नसल्याचे संकेत त्यांनी दिले आहेत का, अशा चर्चांना उधाण आले. आता यावर राष्ट्रवादी ajitpawar गटाचे नेते आणि मंत्री छगन भुजबळ यांनी भाष्य केलंय. ajitpawar यांनी याआधीसुद्धा ते बारामतीमधून निवडणूक लढणार नाहीत असे संकेत दिले होते. त्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी तशाच प्रकारचं वक्तव्य केल्याने उलटसुलट चर्चा रंगल्या आहेत. त्यामुळे ajitpawar भावनिक राजकारण करत असल्याची टीका विरोधकांकडून केली जात आहे. आता याबाबत बोलताना छगन भुजबळ यांनी अजितदादा आमचे कॅप्टन आहेत, ते बारामतीमधूनच निवडणूक लढतील असं वक्तव्य केलं आहे.
साहेब, शरद पवारांपुढे टिकावं लागणार नाही म्हणून अजित पवारांनी चुकल्याची कबुली दिली असं विजय वडेट्टीवार म्हणतात.
आता तो विजय वडेट्टीवार हे विरोधी पक्षनेते आहे, ते रोज काहीतरी बोलल्याशिवाय कशा काय? अजितदादाने जे आहे, आणि तुम्हाला सांगतो, अजितदादा निवडणूक लढवणार. शेवटी काय आहे की ते आमच्या ग्रुपचे कॅप्टन आहेत, ते मध्येच काही शस्त्र टाकू शकतच नाहीत. परंतु त्यांची ती व्यथा जी आहे मागच्या निवडणुकीमध्ये जे काही झालं ती व्यथा त्यांनी जे आहे लोकांसमोर मांडलेली आहे.
ते याआधी पण असं म्हटलं होते की बारामतीमधनं मी लढण्यास इच्छुक नाही, म्हणजे त्यांनी फारशी उत्सुकता दाखवली नव्हती. कालही असं म्हटलं मी 65 वर्षांचा होत गेलो आहे.
ठीक आहे, आता काय करता, मला ते सांगतात मी 78 वर्षाचा आहे <laughs> आणि मला मग लढायला काय सांगतात, तर तो काही मुद्दा नाही, ते लढतील.
Bureau report, SBN Marathi, Nashik.